गोंदिया भंडारा जिल्ह्यात मामा तलावाचे होणार खोलीकरण. गोंदिया जिल्ह्यातील पाण्याचे स्रोत वाढण्यास होईल मदत. गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळख आहे. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात तलाव आहेत आणि या तलावांच्या माध्यमातून गावागावामध्ये सिंचनाची व्यवस्था केली जाते आणि मामा तलाव जिल्ह्याचा एक महत्त्वपूर्ण पाण्याचा स्रोत म्हणून ओळखले जाते.
दरम्यान गेल्या अनेक वर्षापासून या तलावाचं खोलीकरण झालं नाही आणि हीच बाब लक्षात घेऊन विधान परिषदेचे सदस्य परिणय फुके यांनी हा विषय विधान परिषदेमध्ये लक्षवेधी लावून या विषयावर मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांच्याशी चर्चा घडवून आणली आणि या तलावाच्या खोलीकरण करण्याची महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी बजावलेली आहे. जिल्ह्यातील जवळपास पहिल्या फेरीमध्ये 400 तलाव आणि एक धरण या योजनेत घेण्यात येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात मामा तलावात पाण्याचे स्रोत वाढणार आहे आणि येणाऱ्या काळात पुढील इतर तलावांचे सुद्धा समावेश करण्यात येणार असल्याची माहिती परिणय फुके यांनी दिली.
निश्चितच गोंदिया भंडारामध्ये मागील 100 वर्षापासून इथे तलाव आहे. गोंदिया आणि भंडारा हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि इथे मोठ्या प्रमाणात धानाची शेती या तलाव जे 100 वर्षा पहिले आमच्या पूर्वजांनी जे तलाव खोदले होते त्याच्यामुळेच इथे आपण इतक्या मोठ्या प्रमाणावर शेती करू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणावर धानाची शेती करू शकतो आणि मोठ्या प्रमाणात पाणी इथे उपलब्ध आहे. पण कालांतराने आपण जर बघितलं तर अनेक तलावांमध्ये गाळ वर्षानुवर्ष गाळ जे साचल्यामुळे तलावांची क्षमता कमी होत आहे, कुठेतरी सिंचनाची त्या माध्यमातून क्षमता कमी होत आहे आणि म्हणून यावर्षी मी या संदर्भातली एक लक्षवेधी सूचना केली विधान सभेच्या वेळेस. या विधान परिषदमध्ये ही एक लक्षवेधी सूचना केली होती आणि त्याची दखल माननीय फडणवीस साहेबांनी घेतली आणि त्यांनी संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाचे सचिवांना निर्देश देऊन भंडारा आणि गोंदिया जिल्हा वॉर फुटिंगवरती सगळे गाळमुक्त धरण झाले पाहिजे, गाळमुक्त तलाव झाले पाहिजे, याच्याकरता त्यांनी तसे निर्देश दिले आणि निधी देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, जोही निधीला लागणार त्याच्यासाठी. आणि आता आपण ही योजना आपण संपूर्णतः पुढच्या 5 वर्ष ही चालवणार आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातले 10 मोठे धरणं आणि 4400 छोटे मोठे तलाव हे सगळे स्वच्छ करण्याचं संकल्पना मी घेतलेली आहे आणि हे पुढच्या 5 वर्षात आम्ही करणार आहे. पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये 2000 तलाव आहेत आणि यावेळेस आपण 130 तलावांना वर्क ऑर्डर दिलेला आहे. ही मिटिंग घ्यायच्या आधी 100च्या वर तलावांना वर्क ऑर्डर देण्याची माझा आग्रह होता, कारण कुठेतरी नुसतं मिटिंग घेऊन काही होणार नाही, तर काहीतरी काम लोकांना दिसलं पाहिजे आणि म्हणून त्या पहिल्या याच्यामध्ये 130 तलाव घेतलेले आहे. आणखीन आज अनेक सगळ्या सरपंचांना सांगितलं तुम्ही ठराव आणून द्या, तेही तलाव आम्ही घेणार आहे. आज ज्या ज्या सरपंचांनी त्यांच्या गावचे ठराव आणून दिले आहे तेही तलाव त्यात घेणार आहे आणि उरलेले तलावही पुढच्या 5 वर्षात 100% तलाव, म्हणजे एखादा तलाव सुटला असणार किंवा दुसरा तलाव सुटला असणार तर आता कोणतीही चिंता करायची गरज नाही, सगळे 100% तलाव पुढच्या 5 वर्षात आम्ही साफ करणार आहे. बघा, असं आहे की आता 3 एप्रिल 2025ला माझ्या मागणीवर माननीय बावनकुळे साहेबांनी एक GR काढला. त्या GRमध्ये तलावातनं काढलेला, विशेष करून मामा तलावामधनं काढलेला गाळ असणार किंवा मुरुम असणार, याच्यावर कुठल्याही प्रकारची रॉयल्टी लागणार नाही. याच्यातला गाळ शेतकऱ्यांना बिना कोणत्याही पैसे घेता ते देता येणार. उलट त्यांना ट्रान्सपोर्टेशनसाठी 35 रुपये क्युबिक मीटरचा अनुदानही राज्य शासनानं देणार आहे. त्याच्यानंतर मुरुम जो याच्यात निघणार, तो शासकीय जितकेही शासकीय जे कामं आहेत, जसं रस्त्याचं काम असणार, पांदणाचं काम असणार, ग्रामपंचायतीचं कोणतं काम असणार किंवा घरकुल योजनेचं काम असणार, या सगळ्यांना बिना रॉयल्टीचा हे सगळा मुरुम आपण देणार आहे. तर आता कुठेही चोरीचा किंवा कोणताही दुसरा प्रश्न राहणार नाही. तो मुफ्तच आपण तसंही बिना रॉयल्टीचाच आपण देणार आहे. तर आता कुठे चोरीचा काही प्रश्न राहिलेला नाही.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.